बेकायदेशीर गुटख्यावर कल्याण पोलिसांची कारवाई, तिघांवर गुन्हा दाखल, एकाला अटक. कल्याणमध्ये पोलिसांनी एका गोदामावर छापा टाकत मोठ्या गुटखा रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. कल्याणचे डीसीपी अतुल झेंडे यांनी ही मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे गुटखा माफियांचे धाबे दणाणले आहेत. या प्रकरणात 3 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी एकाला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे.
काल मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 यांना गुप्त माहिती मिळाली होती की एका ठिकाणी जो महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधक केलेला आहे अशा स्वरूपाचा गुटखा पान मसाला एका ठिकाणी ठेवलेला आहे. त्यामुळे मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 यांनी एक टीम बनवून त्यांना माहिती देऊन ती रेड टाकलेली होती. रेडमध्ये जवळपास वेगवेगळ्या याचे पान मसाले असे 10 प्रकारचे वेगवेगळे पान मसाल्याचे गुटखे मिळून आलेले आहे. त्याची एकूण किंमत 6,68,570 आहे. एक आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे घटनास्थळावरूनच आणि त्याला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत. या गुन्ह्याचा तपास पुढील तपास अजून मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.